हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला आपल्या सुरुवात करतो. तर तुम्हाला सर्वांना थंबनेलवरनं तर नक्कीच समजलं असेल की आजच्या आपल्या व्हिडिओचा नक्की टॉपिक काय आहे. तर हो, तर आज मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे की मी दर शनिवारी किंवा प्रत्येक शनिवारी मी काय काय सेवा करतो, म्हणजे देवांच्या काय काय सेवा करतो, शनिवारी उंबरठ्याची पूजा, दररोजची उंबरठ्याची पूजा कशी करतो, आज ते तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ एंडपर्यंत पहा. माझी सकाळची सुरुवात ती म्हणजे छान अशा अनुभवाने होते की ती म्हणजे देवपूजा. तर देवपूजा मी नेहमी पहिली करून घेतो, म्हणजे देवांचं सगळं असतं, देवांना फुलं व्हायची असतात, सगळं करायचं असतं, म्हणून देवपूजा मात्र माझी पहिली असते. आणि देवपूजा झाल्याच्या नंतर मग मी उंबरठ्याची पूजा सुद्धा करून घेतो. मग माझी देवपूजा झाली की त्याच्यानंतर मी उंबरठ्याची पूजा करतो. तर उंबरठ्याची पूजा करताना दररोजची रांगोळी असते ती पहिली मी स्वच्छ पुसून काढून घेतो, त्यांचं बाहेरचं थोडंफार पुसून घेतो, म्हणजे आपल्या बसायला होऊन जातं. स्वच्छ पुसून झालं की त्याच्यानंतर छान अशी छोटीशी का होईना, साधंसं का होईना, पण एक छान अशी रांगोळी मात्र काढतो, कारण रांगोळीने देव आकर्षित होतात असं म्हणतात. म्हणून छोटीशी का होईना तुम्ही दररोज तुमच्या उंबरठ्याला इथे छान अशी रांगोळी काढा. तुमची जर पावलं असतील तिथे पण छोटीशी अशी लाईनी असतात ना, त्या नक्की खेचा, त्याच्याने सुद्धा खूप छान दिसतं. आणि छोटीशी का होईना पण छान अशी रांगोळी काढा. तर आज तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे की मी दररोज किंवा प्रत्येक शनिवारी उंबरठ्याची कशी पूजा करतो ते तुमच्या सर्वांसोबत आज मी शेअर करतो. तर ते म्हणजे आज थोड्या वेगळ्या पद्धतीने आज उंबरठ्याची पूजा आहे. तर तशी मी नेहमीच करत असतो, पण तुमच्या सर्वांसोबत मी कधी शेअर नाही केलं. तर म्हटलं की आज तुमच्या सर्वांसोबत आपण शेअर करू की मी कशी नक्की आजच्या दररोज मी उंबरठ्याची पूजा कशी करतो आणि शनिवारी सुद्धा काही खास अशा उंबरठ्याच्या पूजेमध्ये मी काय काय ऍड केले ते तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करतो. तर पहिला म्हणजे तो म्हणजे मी पहिला दिवा लावून घेतला, कारण दिवा खूप इम्पॉर्टंट आहे. जोपर्यंत आपण दिवा लावत नाही तोपर्यंत आपली सेवा देव स्वीकारू शकत नाही, कारण दिवा आपली केलेली सेवेची साक्ष असते, म्हणून दिवा कधीही पहिला लावायचा. तर आज मी उंबरठ्याला लावणार आहे आणि माझ्या लक्ष्मीच्या पावलांना, स्वस्तिकांना आज मी लावणार ते म्हणजे अत्तर. का आज शनिवार आहे, जेवढा वाईट शक्तींचा प्रभाव शनिवारी जास्त असतो, अगदी तेवढाच आपल्या देवतेंचा सुद्धा असतो. म्हणून आपल्या देवांना आकर्षित करण्यासाठी पुढे मी तुम्हाला एक्सप्लेन केलंय नीट, पण कधीतरी काय होतं मला नीट एक्सप्लेनेशन तुम्हाला सर्वांना देता येत नाही. कधी मला जे बोलायचं असतं ते कधीतरी पटकन मला बोलता येत नाही, पण तुम्ही समजून घेऊ शकता, मला माहिती आहे तुम्ही पण स्वामी भक्त आहात, मी पण स्वामी भक्त आहे, तुम्ही नक्कीच समोरच्याला समजून घ्याल हीच मी आशा करतो. तर म्हणून मी उंबरठ्याला देवांना आकर्षित करण्यासाठी म्हणून मी आज अत्तर लावलेला आहे. आणि प्रत्येक शनिवारी तुम्ही सुद्धा देवांच्या म्हणजे प्रत्येक शनिवारी तुम्ही उंबरठ्याला नक्की अत्तर लावा, याच्याने घरात खूप सकारात्मकता राहणार आणि पॉझिटिव्हिटी राहणार. जर तुम्ही अत्तर लावलं उंबरठ्याला तर सर्व देव आकर्षित होतील आणि आपल्या घरामध्ये येतील. मग शनिवारी आपल्या घरामध्ये कुठल्याही करणी बाधांचा किंवा कुठल्याही गोष्टीचा वाईट प्रभाव राहणार नाही. जेव्हा आपण शनिवारी आपल्या उंबरठ्याला छान असं सुगंधित छान असं करू ना तेव्हा, कारण आपल्या घरामध्ये जर सुगंधित असं उंबरठा असेल तर आपले देव आपल्याकडे येणार, आपली नकारात्मकता बाहेर राहणार. जर देव घरामध्ये असतील, देवांचा वास घरामध्ये असेल, जगदंबेचा वास आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घरात कोणीही काहीही करू शकत नाही. कोणी काही केलं ना तर ते त्यांची कर्मपाप असतील. आपण मस्त पुण्य करायचं आहे, आपल्या सेवा आपल्या करायच्या आहे. त्याच्यानंतर काय करायचं, अत्तर लावल्याच्या नंतर आपण उंबरठ्याची पूजा करून घ्यायची अत्तर लावून वगैरे. आणि त्याच्यानंतर आता जशा पद्धतीने मी हात ठेवले अगदी तशा पद्धतीने हात ठेवायचा आणि देवाला सांगायचं की माझ्या घरात नेहमी सुख, शांती, धन, ऐश्वर सर्व नांदू दे, वाईट गोष्टींचा प्रभाव माझ्या घराच्या बाहेर असू दे, कधीही माझ्या घरामध्ये प्रवेश होऊ देऊ नकोस आणि माझ्या घरात नेहमी सुख शांती असू दे, माझ्या घरामध्ये नेहमी तुझा आशीर्वाद असू दे, माझ्या घरामध्ये तू नेहमी वास कर, माझी कुलदेवी माझ्या घरामध्ये वास कर, असं नेहमी सांगायचं. आणि दररोज अशा पद्धतीने उंबरठ्याची पूजा करायची. आणि स्पेशली तुम्ही शनिवारी असं पद्धतीने अत्तर लावायचं आपल्या उंबरठ्याला, जेणेकरून देव आकर्षित होतील आणि आपल्या घरामध्ये देव नक्की येतील. तुम्हाला आता माझी रोजची देवपूजा दाखवतो. त्याच्यानंतर रोजची देवपूजा झाली, उंबरठ्याची पूजा झाली. त्याच्यानंतर एक छोटंसं एक काम असतं, ते म्हणजे दर शनिवारी किंवा तुम्ही दररोज सुद्धा करू शकता. जर तुम्हाला वेळ नसेल ना तर तुम्ही दर शनिवारी करायचं आणि जर तुमच्याकडे वेळ असेल, तुम्ही वेळ काढता आपल्या देवासाठी, तर तुम्ही हे दररोज करू शकता. की ते म्हणजे आपण रांगोळी काढतो आपल्या उंबरठ्याच्यावर, पण बाजूला दिवा असतो जिथे आपण दिवा ठेवतो, ते एक छोटीशी का होईना एक छान अशी रांगोळी काढा. कारण त्याचे छापा का असो ना नसो, तुम्ही कुठेही तुम्हाला जमिनीत अशी छोटीशी का होईना पण छान अशी रांगोळी काढा.
तर बघा मी इकडे ना माझ्याकडे एक पावलांचा साचा आहे, लक्ष्मी जगदंबेचा पावलांचा साचा आहे माझ्याकडे. तर त्याच्याने आज मी उंबरठ्याच्या इकडे साईडला एक छोटीशी रांगोळी काढून घेणार आहे. त्याचं कारण असं की देवांना कसं असतं माहिती आहे, आकर्षित, देवांना एकदम प्रसन्न वाटलं पाहिजे. आणि रांगोळी हा असा प्रकार आहे ना की बघता क्षणी कोणालाही प्रसन्नतामध्ये ढकलून देतं, प्रसन्न करून मोकळं सोडतं. तर म्हणून अशी छान मी साईडला एका साईडला ना रांगोळी काढण्याचा विचार केला. तर म्हटलं की आपण जगदंबेचे पाऊल काढू, आपल्या महालक्ष्मी मातेचे पाऊल काढूयात. तर म्हणून मी एका साईडला महालक्ष्मी मातेची पावलं काढली. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे आहे अजून एक, तो म्हणजे शुभचिन्हांचा साचा आहे, रांगोळीचे साचा आहे. मी याच्यावरती एक डिटेल व्हिडिओ लवकरच करेन. तर आपल्या चॅनलवरती ऑलरेडी रांगोळीच्या साच्यांवरती 2-3 व्हिडिओ अपलोड आहेत. जर तुम्ही अजूनही बघितले नसतील तर नक्की जाऊन बघा. त्याची लिंक तुम्हाला मी जमल्यास तर डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन, तुम्ही नक्की जाऊन बघा. तर त्याच्यानंतर बघा आता छान उंबरठ्याच्या इथे मी हे माझ्याकडे शुभ चिन्ह आहेत, त्यामध्ये जगदंबेचे देवांची पावलं आहेत, त्याच्यामध्ये ओम, स्वस्तिक, श्री हे सगळं त्याच्यामध्ये आहे. तर म्हणून मी आता तो रांगोळीचा साचा काढतोय. खूप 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 सुंदर साचा आहे हा, तुम्ही नक्की घ्या. तुम्हाला जर मिळाला ना तर तुम्ही खरंच नक्की घ्या. खूप सुंदर साचा आहे, तुम्ही उंबरठ्यावरती सुद्धा काढू शकता, इतका सुंदर आहे. बघा अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये आपली लक्ष्मीची पावलं आणि शुभचिन्ह अशी सुंदर अशी काढून झालेली आहे. त्यानंतर हे का काढायचं, कारण आपल्या महालक्ष्मी मातेला आणि आपल्या देवांना पुन्हा एकदा आकर्षित करण्यासाठीच आपण हे काढतोय. देवांचा शनिवारी वास आपल्या घरामध्ये असावा. घरात जर देव असतील, आपल्या देवांचा घरामध्ये वास असेल तर घरात शनिवारी नकारात्मकता शिरणार नाही. तर म्हणून हे शनिवारी छोटे छोटेसे उपाय आहेत. तुम्हाला पुढे तर तुम्हाला मी एक्सप्लेन केलेला आहे. त्याच्यानंतर रांगोळी कधीही सफेद ठेवू नये, त्याच्यावर थोडीशी का होईना, चिमूट चिमूट का होईना, थोडीशी त्यावर रांगोळी सॉरी आपलं हळदी कुंकू किंवा रंग जरी भरला तेव्हा हळदी कुंकू घालण्याची गरज नाही. एकदम सिंपल असं करायचं, हळदी कुंकू व्हायचं, कारण रांगोळी पांढरी असते. त्याच्यानंतर छान मी फुलं वाहिली आणि थोडंसं डेकोरेट केलं आणि आजची पूजा झालेली आहे.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. की जसं की आता तुम्ही बघितलंच, मी तुम्हाला सर्वांना सांगितलं की जसं शनिवारी आपण थोड्या सेवा ज्या असतात आपल्या त्या कशा करतो, मी कशा करतो, मला जशा होतात, तसं हे तर माझं बघायला गेलं तर हे डेलीचंच रुटीन आहे. फक्त फुलांमध्ये माझं पुढे मागे होत असतं, कधी जास्त कधी कमी, हे फुलांमध्ये होत असतं. पण जेव्हा शनिवारी काय काय सेवा करायच्या असतात उंबरठ्याच्या स्पेशली, आता तुमच्या सर्वांना मी शेअर केल्या उंबरठ्याला स्पेशली काय काय करतो शनिवारच्या दिवशी, ते मग तुमच्या सर्वांसोबत मी शेअर केलं. तर तुमच्या सर्वांना एक छोटंसं एक त्यामध्ये इश्यू वाटेल की ते म्हणजे उंबरठ्याला अत्तर लावणं. उंबरठ्याला अत्तर का लावावं, कारण माहिती का, आपण शुक्रवार आणि शनिवार रविवार ही काही आपण त्या सेवा करत असतो. माता लक्ष्मीसाठी मंगळवार, गुरुवार, शुक्रवार अशा आपण छोट्या मोठ्या सेवा करत असतो. पण त्याच्यामध्ये आपण कधी अत्तर लावतो का उंबरठ्याला, या प्रश्नाचा प्रश्न पडला असेल तर हो, आज मी उंबरठ्याला अत्तर का लावलं, कारण माता लक्ष्मीचं कसं असतं, शनिवारच्या दिवशी वाईट नकारात्मक गोष्टींचा प्रभाव जास्त प्रमाणामध्ये बाहेर फिरत असतो आणि देवांचा सुद्धा तेव्हा प्रभाव जास्त प्रमाणात मानला जातो. म्हणजे तसं असतं की देव आणि बाकीची जी वाईट शक्ती आहे त्यांचं एकत्रितरित्या जास्त प्रमाणात वास असतो पृथ्वी तलावर असं म्हणतात शनिवारच्या दिवशी. तर म्हणून देवांना आकर्षित करण्यासाठी आपण आपल्या उंबरठ्यावरती शनिवारी अत्तर लावायचं. माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी किंवा सर्व देवांना आकर्षित करण्यासाठी आपल्या घरात स्थान देण्यासाठी आपण आपल्या उंबरठ्यावरती नेहमी अत्तर लावायचं. कारण देवांना माहिती सुगंधी जिथे वातावरण असतं तिकडे देव येत असतात. जिथे जास्त प्रमाणात सुगंध असतो ना तिथे देव येत असतात. तर म्हणून जिथे तुम्हाला जास्त सुगंधितपणाचं काही करता येईल, धूप म्हणा, अत्तर म्हणा किंवा काहीही म्हणा, जे तुम्हाला लावता येईल ना ते तुम्हाला तिकडे लावायचंय. आणि म्हणून आजच्या दिवशी मी छोटंसं अत्तरच लावलं, ते पण जास्त नाही, मी 1-2 वेळाच ब्लीच केलं आणि ते लावून घेतलं. कारण देवांना आपण आकर्षित करतो, देवांसाठी आपण लावतो, कुठल्या वाईट शक्तींसाठी आपण लावत नाही. जेव्हा आपण उंबरठ्यावरती हात ठेवतो तेव्हा सुद्धा आपल्याला सांगायचंय आपल्या देवाला की मी देवा तुझ्यासाठी माझ्या उंबऱ्याला मी अत्तर लावलंय, तू माझ्या घरामध्ये ये, असं देवाला सांगायचं. आणि एकदम छोटे छोटे नियम असतात हे, कधी कधी सांगण्यासारखे पण असतात, कधी नसतात, पण खूप छोटे नियम असतात. सो तुम्हाला हवे तसे ते तुम्ही कंटिन्यू करू शकता. काय काय लोक दर शनिवारी सुद्धा ह्या सेवा करतात किंवा काय काय लोक दर पौर्णिमा अमावस्येला सुद्धा अशा निगेटिव्हिटी गोष्टीचा आहे ना जास्त प्रमाणामध्ये हे असतो, हे असतो, जास्त प्रमाणात त्यांचा प्रभाव असतो. तर तेव्हा सुद्धा तुम्ही या सेवा करू शकता आपल्या देवांना हे करण्यासाठी. म्हणजे आपले देव आपल्याकडे येतात, आपल्या घराचं छान प्रोटेक्शन असावं. देवाचा वास असेल तर तिथे वाईट शक्ती येणारच आहे, बाहेर पण थांबणार नाही ती जिथे देवाचा वास असेल. म्हणून एकदम सिंपल छोटीशी सेवा आहे ती तुम्ही नक्की. त्याच्यानंतर सगळ्यात सर्वांना एकदम महत्वाचा प्रश्न पडत असेल की शनिवारी नकारात्मकता बाहेर राहण्यासाठी किंवा नकारात्मकता घरामध्ये आपल्या प्रवेश करू नये ह्याच्यासाठी काय सेवा करायच्या ते तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करतो. तर ते म्हणजे पहिलं, तुमच्या घरामध्ये जर कोण शनी प्रदोषचं असेल, अर्थात त्यांना शनी प्रदोष म्हणजे संध्याकाळची वेळ, आणि संध्याकाळच्या वेळेला शनी प्रदोष हा जास्त प्रमाणात असतो. म्हणजे शनीचा जो प्रभाव असतो तो संध्याकाळच्या वेळेला तिनसांच्या वेळेला जास्त प्रमाणामध्ये सुरू असतो आणि बाकीच्या वेळेमध्ये थोडा लोएस्ट असतं. म्हणजे त्यांचा शनीचा ज्यांना प्रभाव असतो किंवा शनी ज्यांना आहे सो त्यांना शनिवारी त्यांचे छोटेसे का ना अनुभव येत असतील शनिदेवाचे. तर त्यांचे जेव्हा त्यांच्या घरामध्ये शनिदेवाचा कोणाचा तरी असेल, ज्यांना कोणाला राशी शनी असतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शनी हा प्रकार असतो राशीमध्ये वगैरे असं म्हटलं जातं. तसं तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही दररोज 11 वेळा तरी जो शनी मंत्र आहे तो लावा. तुमच्या युट्यूबला घरामध्ये लावू शकता किंवा तुम्ही एक माळ शनी मंत्र घेऊ शकता किंवा घरामध्ये जेवढं तुम्हाला शनीचं स्तोत्रमंत्र पठण करता येत असेल तेवढं तुम्ही करा. आपल्या स्वामींचं पण तितकंच करा, कुलदेवीचं कुलदेवतेचं पण तितकंच करा. आणि त्याचं छान असं शनींचं सुद्धा करा. ज्यांच्या घरामध्ये शनींचं हे आहे सो त्यांनी तसं करा. आणि ही खूप सिंपल सेवा आहे. आणि ज्यांच्या घरात शनी नाही आहे तरी पण त्यांना सेवा करायच्या आहेत, म्हणजे तर शनी असो किंवा नसो, देव एकच आहे, पण सेवा करणं खूप इम्पॉर्टंट आहे. माझं म्हणणं तुमच्या समोर पोहोचत असेल. जर कधीतरी काय होतं, मला एक्सप्लेन नीट करता येत नाही तुमच्या सर्वांसोबत, जे मला सांगायचं असतं आत ना, मला जे मला सर्वांसोबत सांगायचं असतं ते कधीतरी एक्सप्लेन करता येत नाही नीट. सो तुम्ही समजून घेऊ शकता. आता थोडी तब्येत पण आहे, सर्दी त्यादिवशी भिजलं, त्याच्यानंतर ते सर्दी पण झाली, पण तुम्हाला आवाज पण थोडा चेंजेस वाटत असतील. सो असं तो प्रश्न वेगळा आहे. त्याच्यानंतर ज्यांच्याकडे शनी नाही आहे, सो त्यांनी काय सेवा करायची ते तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करतो. ते म्हणजे फक्त शनिवारी किंवा अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ओम शनीचा मंत्र एक वेळा किंवा एक 11 वेळा तुम्ही पठण करू शकता. ही एकदम सिंपल सेवा आहे. किंवा कालभैरव अष्टकम असतं, ते दोन्ही वेळेला तुम्हाला पठण करायचं ज्यांच्या घरी शनी नसतो, सकाळ आणि संध्याकाळ. संध्याकाळच्या वेळेला तुम्ही 11 वेळा तरी कालभैरव अष्टकम घेऊ शकता किंवा 2 वेळा सुद्धा तुम्ही कालभैरव अष्टकम घेऊ शकता किंवा 7 वेळा सुद्धा तुम्ही कालभैरव अष्टकम घेऊ शकता. आणि ज्यांचं शनी आहे, ज्यांच्या घरामध्ये शनीचा वास जास्त प्रमाणात असतो किंवा शनी आहे त्यांच्या घरामध्ये कोणत्यातरी व्यक्तीला, सो त्यांनी दररोज कालभैरव अष्टकम पठण करा किंवा शनी देवतेचा मंत्र दररोज लावा. एकदम सिंपल मंत्र आहे, जास्त काही त्याच्यात येत नाही. तुम्ही एक माळ सुद्धा घेऊ शकता किंवा 11 माळी सुद्धा घेऊ शकता. पण तुम्हाला वाटतं शनी देवताची आपल्या कृपा असावी, आपलं खूप चांगलं व्हावं, तुम्ही 11 माळ जेवढं त्यांची सेवा करताय, जेवढं नामस्मरण घेताय तेवढं इम्पॉर्टंट आहे, तेवढं तुम्ही घेत चला. आणि जितकं स्तोत्रमंत्र तुम्हाला घरामध्ये पठण करता येत असेल तेवढं करा. स्वामींची नित्यसेवा पत्र विसरू नका. हे सर्व पठण करण्यामध्ये तुम्ही आता मी थकलो, आता मी थकलो, आता मी स्वामी सेवा नाही करू शकत असं करू नका. पहिली स्वामी सेवा करून घ्या आपली दररोजची, की म्हणजे आपण नित्यसेवा आपली असते ती करा. ते म्हणजे स्वामी स्तवन, आपलं स्वामी सारामृत वाचतो ते, त्याच्यानंतर माळ जप ते पण करा. त्याच्यानंतर मग या सर्व सेवा करा. आणि स्पेशली दक्षिण दिशेच्या तोंडाकडे बसून आपण पितृसेवा करत असतो, पण आपल्याला नॉर्मल आपली घरात जेव्हा आपण शनीची सेवा करणार आहोत तेव्हा आपल्या देवांच्या समोर बसून आपल्याला आपली देव जे आपलं जे वाचन आहे ते करायचं आहे. एकदम सिंपल सेवा आहे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आजच्या एका उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.